नमस्कार मंडळी, चॅनल आजच सुरू केला आहे, त्यामुळे हे हा माझा पहिलाच व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी थोडं माझ्याबद्दल सांगते. मी सौ श्रेया, सौ श्रेया पांडे, आता एका बाळाची आई व गृहिणी, पण पूर्वी मी नोकरी करायचे. आता घरी असल्याकारणाने काहीतरी नवीन करावं हा विचार डो डोक्यात आला. मग काय, केली सुरुवात. आणि सुरुवात कसली तर Shreya's Kitchen and Beyond या नावाने यूट्यूब चॅनलची. तर मंडळी, तुम्ही मला सगळेजण सपोर्ट कराल याची पूर्ण खा खात्री आहे. तर मग काय, मुहूर्त कुठला? गुढीपाडव्याचा. मग गुढीपाडवा म्हटलं की अख्खा बेत आलाच की. मग सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा अग्निदेवतेचे पूजन केले, नमन केले व स्वयंपाकाला सुरुवात केली. मग काय, कढई ठेवली आणि त्यावर छान खवा भाजून घेतला. आणि कढई घेताना बरं का, ती जाडबुडाचीच घ्यायची, नाहीतर खवा करपेल. तर मग छान तूप घातलं, दोन मोठे चमचे तूप घ्यायचं आहे आणि त्यात छान खवा भाजून घ्यायचा आहे. खवा भाजते बघा, आणि मंद आचेवरच खवा भाजायचा आहे, जेणेकरून तो जळायला नको आणि त्याची चवही बदलायला नको. खवा भाजतोय त्याबरोबरच तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने खवा हळूहळू भाजून घेते आहे. खवा भाजताना एक मात्र लक्षात ठेवायचं की आपल्याला तो मंद आचेवरच भाजायचा आहे. बघा, आता काही वेळाने छान असं तूप सुटायला लागलं आहे आणि त्यात मी घालते आहे साखर. साखर मी जरा कमीच वापरते कारण माझ्या घरी गोड खाणारे फार कमी आहेत. तुम्ही तुमच्याप्रमाणे त्याचा प्रमाण कमी जास्ती करू शकता. मग काय, साखर घातली की छान खवा आणखी थोडा दोन मिनटं मंद आचेवर परतून घ्यायचा. जसं मी दाखवते आहे. साखर विरघळली की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड व्हायला ठेवून द्यायचं, कारण खव्याची पोळी ही गरम असलेल्या मिश्रणाची होऊच शकत नाही, बरोबर? त्यामुळे आपण हे छान मिश्रण थंड करून घेऊयात आणि नंतर त्याच्या पोळ्या लाटून घेऊयात. आणि हो बरं का, त्यात वेलची पूड घालायला विसरू नका. मी छान वेलची किसून वेलची ठेचून घेतली आहे आणि त्यात घातलेली आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आणि परत दोन मिनटं परतलं की गॅस बंद करायचा आणि या मिश्रणाला थंड व्हायला ठेवून द्यायचं. तोवर आपण आपली कामं पटपट आटपून घेऊयात राहिलेला स्वयंपाक.
तुम्ही बघू शकता हे मिश्रण मी आता काढून घेतलं आहे आणि याला थंड व्हायला ठेवते. एकीकडे मी कढीची तयारी केली आहे. एका भांड्यामध्ये दही घ्यायचं आहे, त्यात घालायचं आहे दोन चमचे बेसन आणि छान हे घुसळून घ्यायचं आहे. अगोदरच पाणी घातलं तर त्याच्या गुठळ्या बनतात, त्यामुळे बेसन आणि दही हे छान आपण मीठ घालून घुसळून घेऊयात. त्याने त्यामध्ये खडे बनत नाही किंवा लम्सही बनत नाहीत. तर तुम्ही बघू शकता आता मी एकदा घुसळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी हे हिशोबानेच घालायचं आहे, कढी फार पातळ व्हायला नको. इकडे एका गंजामध्ये मी तेल घातलं आहे, त्यात घालायची आहे मोहरी. तेल तापू द्यायचं आहे. तेल तापलं की त्यात घालायची मोहरी, जिरं, मोहरी, जिरं, हिंग. छान तडतडलं आहे बघा. त्यात घालूया थोडासा आल्याचा किस, एक विलायची, मी विलायची घालते त्याने छान टेस्ट येते कढीला, आणि एक मिरची आणि थोडेसे मेथीचे दाणे. बघा आता आपलं तेल छान गरम झालं आहे. त्यात आपण जे कढीचं सारण केलं होतं, मिश्रण केलं होतं ते घालूयात आणि छान दोन तीन उकळ्या येतपर्यंत उकळून घ्यायचं आहे आणि त्यात थोडासा कोथिंबीरही टाकूयात. चला तर मग इकडे कढी होते, त्याचबरोबर आता मी बटाटे भाताची तयारी करते. मी दोन बटाटे घेतले आहेत, एक मोठा आणि एक छोटा. सोलून किसून सोलून फोडी करून घेतलेले आहेत. एकीकडे मी तांदूळ घेतलेली आहेत, धुवून भिजू घातली होती. तर इथे घेतली आहेत वाटाणे, बटाटा, काही खडी मसाली, कोथिंबीर आणि इकडे एकीकडे ठेवलं आहे कुकर. त्यात घालूयात आपण तेल. तेल बेतानच घालायचं बरं का, फार कमी नको फार जास्ती नको. त्यात घालूयात तेल. तेल घातलं की तेल छान तापू द्यायचं आहे. त्याचबरोबर तेल तापलं की त्यामध्ये घालूयात आपण मोहरी, जिरं. हे छान तडतडलं की त्यामध्ये घालूयात मिरची. हिरवी मिरची घातली आहे बघा, कोडलिंब.
त्यानंतर घातली आहेत हिरवी वाटाणी, बटाटे जे सोलून घेतले होते आपण. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घातलं तरी चालेल आणि बटाटे छान लवकर शिजतात. छान मिक्स करून घेऊयात. आता आपण त्यात थोडंसं मीठ घातलं होतं, आता घालूयात धुवून ठेवलेले तांदूळ. तांदूळही छान परतवून घ्यायचे आहेत.
यात मी थोडं हळद, तिखट, मीठ, धणेपूड, जिरेपूड, थोडं पाणी घालून शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. पुढे एक कढई घेतली आहे, त्यात जिरं, मोहरी तडतडू दिलं आहे छान. गोडलिंबाचे पानं घातली आहेत काही, हिंग घातला आहे. त्याचबरोबर इकडे हिंग छान तडतडला, मोहरी हिंग, की त्यात घातले आहेत बटाटे उकडून ठेचून घेतले आहेत मी ते छान आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे त्यात आणि बटाटे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता. थोडंसं हिंग परत घालते मी, मला आवडतो हिंग थोडा जास्ती प्रमाणात. त्याचबरोबर हे मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरून आणि आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. इकडे कोशिंबीरीची तयारी करते. काकडी घेतली आहे, दोन्ही साईडने त्याला चिरून घेतलं आहे, मधून काप पाडून घ्यायची आहे आणि किसणीने किसून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे दोन्हीकडनं किसून घेतलं की काकडीचं पाणी पूर्णपणे पिळून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये काकडी व दही घालून घ्यायचं आहे. एकीकडे गॅसवर मी भांडं ठेवलं आहे, त्यात दोन चमचे तेल घालायचं आहे छोट्या चमच्याने. तेल गरम झालं की त्यात घालायची आहे मोहरी. मोहरी तडतडली की त्यात घालूया जिरं, मिरच्या, हिंग आणि हे मिश्रण आपण कोशिंबीरीचे कोशिंबिरीमध्ये घालतोय. म्हणजे काकडीचं जे आपण सारण केलं होतं दही आणि काकडीचं, त्यात घालायचं थोडंसं चवीपुरतं मीठ. इकडे मी आधीच कणिक मळून घेतली होती, त्याच्या छान पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. इकडे तेल गरम झालं आहे, छान पुऱ्या लाटून तेलात सोडल्या आहेत. पुरीला लगेच हलवायचं नाही आहे, एक दोन मिनटं सेटल होऊ द्यायची. त्यानंतर हळूहळू त्यावर तेल सोडायचं आहे. दाखवते त्याप्रमाणे अलगदपणे पलटवून घ्यायची आहे. परत तीच प्रोसेस फॉलो करायची आहे. अलगदपणे केली की पुरी बरोबर फुगते. बघू शकता, दोनदा पलटवल्यावर तिसऱ्या वेळेस ती बरोबर फुगलेली आहे. अगदी टम्म पुरी फुगून तयार झालेली आहे बघा. वाह, क्या बात आहे, मस्तच.
पुरी होत आली आहे बघा. अजून एक दोन मिनटं आपण परतून घेऊया आणि अशी छान पुरी आपली तयार आहे. याला एका टिश्यू पेपरवर काढूया, म्हणजे त्याच्यावरचं असलेलं अतिरिक्त तेल हे निघून जाईल. चला तर मग उरलेल्या पुऱ्या तशाच करून घेऊयात. आता इकडे करते मी खव्याची पोळी. त्यासाठी मी एक कणकेचा गोळा घेतलेला आहे, त्याची छोटीशी पोळी लाटलेली आहे. त्यामध्ये आपण जे खवा भाजून घेतलेला होता त्याचं सारण भरते बघा. अगदी तसंच भरायचं जसं आपण पुरणाची पोळी करतो. वरचा शेंडा काढून घ्यायचा आहे अतिरिक्त, त्याला थोडीशी दुमड मारायची आहे आणि गोळा हा अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, त्याला मी थोडंसं पीठ लावलेलं आहे, म्हणजे घोळण लावलेलं आहे, तांदूळाची पिठी ज्याला म्हणतो आपण. हलक्या हाताने पोळी लाटायची आहे, जास्ती प्रेस करायचं नाही आहे, नाहीतर पोळी फाटेल, कारण सारण अगदीच नरम आणि मऊ असतं. त्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान असा खवा दिसायला लागलेला आहे त्यातला. क्या बात आहे. इकडे मला शूटिंग करायचं असल्या कारणाने मी आईची थोडी मदत घेतली होती, बाकी पूर्ण स्वयंपाक मीच केलेला आहे. बघा किती छान अशी पोळी लाटलेली आहे. त्यावर आपण साजूक तूप सोडूयात आणि पोळी ही दोन्ही बाजूंनी छान शेकून घ्यायची आहे. पहिल्यांदा मंद आचेवरच भाजायची आहे पोळी. थोडी शिजली की मग पलटवून घ्यायची आहे. मोठी आच करायची नाही, गॅस मोठा केला तर पोळी जळायची भीती असते, त्यामुळे मंद याच्यावरच पोळी होऊ द्यायची आहे. थोडंसं आणखी तूप घालते बघा, पोळी कोरडी नको व्हायला त्याकरता तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. आणि हा माझा पूर्ण गुढीपाडव्याचा बेत. आणि इथे माझं पिल्लू देखील गुढीला नमन करतंय बघा. Thank you. Please support, please share and subscribe. Thank you.